र. भा. माडखोलकर महाविद्यालयात पार पडला रोजगार मेळावा. अनन्या मॅनपॉवर प्रायव्हेट लिमिटेड गोवा कंपनीमार्फत विविध पदांसाठी मुलाखती. चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील तरुणांचा मोठा सहभाग.
चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयात आयोजित रोजगार मेळाव्यास तरुणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गोवा येथील अनन्या मॅनपॉवर सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमार्फत आयोजित या मेळाव्यात आजरा, गडहिंग्लज आणि चंदगड तालुक्यातून अनेक युवक सहभागी झाले. या मेळाव्याच्या माध्यमातून कंपनीच्या विविध पदांसाठी एकूण 52 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. ही निवड तरुणांसाठी रोजगाराच्या दिशेने एक सकारात्मक टप्पा ठरली आहे. मेळाव्याचं उद्घाटन कंपनीचे मॅनेजर चंदन नाईक यांच्या हस्ते झालं. त्यांनी उपस्थितांना रोजगार संधी आणि कंपनीच्या कामकाजाविषयी सविस्तर मार्गदर्शन दिलं. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SD Goral होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांना नव्या संधीचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. प्लेसमेंट विभागाचे समन्वयक डॉक्टर राजाराम साळुंखे यांनी प्रास्ताविक करताना मेळाव्याच्या आयोजनामागील हेतू स्पष्ट केला. मेळाव्यात मॅनेजर संदेश गुरव यांनी देखील मार्गदर्शनपर विचार मांडले. कार्यक्रमाचे आभार डॉक्टर TA Kamble यांनी मानले. याप्रसंगी डॉक्टर SS Sawant, प्राध्यापक VK Gawade, प्राध्यापक RS Patil, doctor GY Kamble, प्राध्यापक LN Gaikwad, doctor Pandurang Bhadwankar यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रोजगाराच्या दृष्टीने महत्त्वाच्या टप्प्यावर यशस्वीरित्या पोहोचलेल्या या मेळाव्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये समाधान आणि आशावादाचं वातावरण निर्माण झालंय. निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यात येतंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.